छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. अंबड पोलीस ठाण्याच्या कार्यक्षेत्रात खैरेमळा लक्ष्मीनगर परिसरात अवैधरित्या वास्तव्य करणाऱ्या चार बांगलादेशी महिलांना आणि त्यांना बनावट भारतीय ओळखपत्रे मिळवून देणाऱ्या एजंटला अटक करण्यात आली आहे. ही यशस्वी कारवाई वीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी करण्यात आली असून संबंधित महिलांनी घुसखोरी करून भारतामध्ये प्रवेश केल्याचं निष्पन्न झालंय. अंबड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रताप गिरी यांना गुप्त माहिती मिळाली होती की काही बांगलादेशी महिला खैरमळा लक्ष्मीनगर भागामध्ये कोणत्याही वैध कागदपत्रांशिवाय राहत आहेत. त्यानुसार वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्या मार्गदर्शनाखाली दोन पथके तयार करण्यात आली. या कारवाईमध्ये अंबड पोलीस स्टेशन गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक आणि इतर अधिकाऱ्यांचा समावेश होता. छापे खैरमळा, लक्ष्मीनगर, साईनगर, अमृतधाम, पंचवटी परिसरात टाकण्यात आले. यामध्ये मायशा हबीब शेख वयवर्ष बावीस, निशाण मिहीर शेख वयवर्ष एकवीस, झुमूर हसन शेख वयवर्ष तेहतीस, रिहाणा जलील गाझी वयवर्ष तीस राहणार बांगलादेश या सर्व महिला घुसखोरीच्या मार्गाने भारतामध्ये आल्या असून त्यांच्याजवळून बनावट आधार कार्डसारखी कागदपत्रे जप्त करण्यात आली आहे. अधिक तपासामध्ये महिलांनी सांगितलंय की नवजीत भवनदास वयवर्ष अडोतीस राहणार खैरेमळा नाशिक आणि जगदीश मिस्त्री राहणार आरांगज सुरत या दोन इसमांनी तसेच बांगलादेशातील दोन व्यक्तींनी वेगवेगळ्या राज्यांमध्ये बनावट कागदपत्रे तयार करून त्यांना पुरवली. पोलीस उपनिरीक्षक सुदाम सांगळे यांच्या फिर्यादीनुसार पंचवटी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, गुन्हे शाखा उपायुक्त किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलेली आहे. या कारवाईमध्ये प्रतापगिरी, सविता उंडे, चेतन श्रीवंत, सुदाम सांगळे, किरण शिरसाट, प्रवीण वाघमारे, प्रदीप म्हस्ते, संदीप भांड, योगीराज गायकवाड, उत्तम पवार, महेश साळुंके, नाझीम पठाण, रोहिदास लिलके, मिलिंद परदेशी, विशाल देवरे, सुखाम पवार, मुक्तार शेख, शर्मिला कोकणी, समाधान पवार, जगेश्वर बोरसे, मनीषा सरोदे, अनुजा येवले यांनी ही कारवाई केली आहे.
येथील क्राईम ब्रँच युनिट वनच्या पथकाला एक माहिती मिळाली की चार महिला त्या बांगलादेशच्या आहेत, परंतु खोट्या डॉक्युमेंटवर नाशिक शहरात वास्तव्यास आहेत. या अनुषंगाने त्यांनी रेकी करून विशेष पथक तयार करून त्या ठिकाणी छापा मारला, तर त्या ठिकाणी असं आढळून आलं, अमृतधाम येथील एका पत्र्याच्या खोल्यामध्ये ह्या चार महिला राहत होत्या. एका पुरुष व्यक्तीने त्यांना इथे भाड्याने आणलेलं होतं. त्यांच्याकडे त्यांच्या डॉक्युमेंटची चौकशी केली असता त्यांच्याकडचे जे डॉक्युमेंट्स आहेत आधार कार्डसारखे, हे फेक डॉक्युमेंट आढळून आले. परत त्यांच्याविषयी गुन्हे शाखेच्या पथकानं अधिक चौकशी आणि तपास केल्यावर त्यांची खात्री पटली की ह्या चारही महिला बांगलादेशी आहेत व आणखी एका व्यक्तीने, जो दास नावाचा व्यक्ती आहे, त्यांनी यांना खोटे डॉक्युमेंट बनवून दिले. यावरून या चार व्यक्तींना, चार महिलांना तसेच एक पुरुष यांना अटक करण्यात आलेली आहे.
आणि त्यांच्याविरुद्ध विविध कायद्यान्वये तसेच पारपत्र अधिनियम याच्या अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि पुढील तपास सुरू आहे.
महिला किती वर्षाच्या आहेत आणि कुठल्या पद्धतीने त्या वास्तव्यास करत होत्या?
सागर भाऊ
त्या सुरत येथून इथे आलेल्या अशी प्राथमिक माहिती आहे. त्यातील दोन महिला एक वर्षापासून या ठिकाणी आहेत आणि काही नुकतंच आल्याचं सांगत आहेत. परंतु नेमके त्या कधी आल्या, कुठल्या मार्गाने आल्या, त्यांच्याकडे आणखी इतर काही डॉक्युमेंट्स आहेत का किंवा त्यांचे आणखी इतर साथीदार आहेत का, याचा पुढील तपासामध्ये निष्पन्न होईल.
का गुन्हे
सर, ते नेमकं इथे शहरात राहत होते, त्यांचा नेमका पर्पज काय होता? ते फक्त वास्तव्यासाठी आले होते, काही गुन्हेगारी कारवाई त्यांच्या माध्यमातून होणार होती वगैरे?
अजून तरी असं काही स्पष्ट नाही आहे. सध्या तरी परदेशी आहेत, बांगलादेशी आहेत आणि इंडियन, त्यांच्याकडे कुठले व्हॅलिड डॉक्युमेंट नाही एवढं क्लिअर आहे. नेमकं त्यांचा येण्याचा उद्देश काय होता, पर्पज काय होता, हे तपासामध्ये स्पष्ट होईल.
अ, सर, हे ज्या सगळे बांगलादेशी, या आधी पकडलेल्या बांगलादेशींचा त्यांचा काही संपर्क आहे का?
यापूर्वी देखील अशा प्रकारचा एक गुन्हा दाखल झाला होता. अजून तरी त्यांचा याच्याशी काही संबंध असल्याचा स्पष्ट होत नाही, परंतु तपासामध्ये स्पष्ट होईल की त्यांचा आणि यांचा काही संबंध आहे का.
आपण काय कारवाई करणार आहे?
आता याच्यानंतर यांना माननीय न्यायालयापुढे हजर केलं जाईल आणि परत कोर्टाच्या निर्देशाप्रमाणे पुढील डिपोर्टेशन वगैरे कारवाई होईल.
अ, सर, अ, शेवटचा प्रश्न, ह्या ज्या चार महिला आल्या आलेल्या आहेत यांच्या व्यतिरिक्त काही महिला अजून येण्याची शक्यता होती का, किंवा यांच्या अजून काही शे- अ, श- वे- वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये काही अ, महिला आहेत का किंवा पुरुष आहेत का बांगलादेश?
सागर मागे सर.
सध्या तरी ह्या चार महिला आपल्या निदर्शनास आलेल्या आहेत. बांगलादेशींविषयी चौकशी आणि सर्च मोहीम सुरूच आहे कंटिन्युअसली. इतरही देखील ठिकाणी ही सर्च मोहीम अजूनही सुरू आहे आणि जर अशा प्रकारचं कुणीही विदा विदाऊट डॉक्युमेंट सापडलं तर त्यांच्यावर देखील कारवाई केली जाईल.
आपल्या तपासात, प्राथमिक तपासात अशी काही माहिती देखील समोर आली की काही रॅकेट वगैरे होतं? तुम्ही सांगतायत की एक पुरुष देखील ज्यांनी अ, खोटे कागदपत्र बनवून दिले होते, काही रॅकेट वगैरे होतं असं?
सध्या तरी ह्या चार जणींना इथे इंडियामध्ये आणण्यासाठी काही लोकांनी मदत केलेली आहे, त्यांची नावं देखील कळलेली आहे. त्यापैकी एक जण आपल्या ताब्यामध्ये आहे. इतरही त्यांचे आणखी इंडियामध्ये आणण्यासाठी काही मदतनीस असू शकतात, त्यांचा देखील शोध घेतला जाईल.
ज्यांनी त्या महिलांना इथे राहण्यासाठी मदत केली किंवा वास्तव्यासाठी परमिशन दिली ज्या रूममध्ये, त्यांच्यावर काही कारवाई होणार का?
ज्या व्यक्तीने त्यांना इथे आणलेलं आहे भाड्याने.
न्यूज G nine महाराष्ट्रासाठी राशीद मुलतानी, नाशिक.